विवाह एक भीषण परिस्थिती पुढील काळात लग्न न झालेल्या वयस्कर तरुण तरुणी मोठ्या संख्येने दिसतील वृद्ध झाल्यावर आधाराला पुणे नसेल आणि पुढील पिढीची वंशवृद्धीच न झाल्याने वृद्धाश्रमामध्ये जाण्याची किंवा एकाकी आयुष्य काढण्याची वेळ येणार यात शंका वाटत नाही अपेक्षांचे ओझे बाळगून भविष्याच्या बाबतीत विचार न करणारी ही पिढी स्वतबरोबर पालकांना सुद्धा आयुष्याच्या वृद्धत्वाच्या टप्प्यावर अनेक चिंतांना जन्म देत आहे कारण मुलामुलींचे लग्न झाल्यावर पालकांची गृहस्थाश्रमाची जबाबदारी संपते पुढील पिढीकडे सूत्रे देऊन पालक आपल्या निवृत्ती आयुष्याचे नियोजन करू शकतात आता मागील एक पिढी आणि आताची विवाह न झालेली पिढी यांचे निवृत्तीचे आयुष्य खडतर असण्याची शक्यता जास्त आहे फक्त पैसा प्रॉपर्टी दागदागिने गाड्या म्हणजे सर्व सुख नाही कौटुंबिक आयुष्यात चांगली वाईट आव्हाने आणि संकटे यांना सामोरे जाताना पतीपत्नी एकमेकांचा मानसिक आधार असतात जीवनात पूर्णत्वाच्या खऱ्या अर्थाने आनंद मिळवायचा असेल तर वाट्याला आलेलं दुःख किंवा प्रतिकूलता हीसुद्धा सुसह्य ही होते ती एकमेकांच्या पूरक भूमिकेमुळे शिक्षणाची पात्रता आर्थिक कमाई जमीन जुमला राहण्यासाठी स्वतःचे घर सौंदर्याच्या व्यापक कल्पना ठराविक भौगोलिक क्षेत्रात म्हणजे मुख्यतः पुणे मुंबई नाशिक येथेच वास्तव्य असावे याचा दुराग्रह हट्टापायी विवाहाचे वय निघून जात आहे तारुण्याची किंवा ठराविक वयात वैवाहिक सौख्याची प्राकृतिक अनुकूलता आणि निरामय आनंदाला ही पिढी पारखी होत आहे तेही आपणच आपल्या लादून घेतलेल्या आटीमुळे खरं तर बायोडाटा बघून किंवा अभ्यासून त्यातील प्रतिकूल मुद्द्यांवर कशी मात करून विवाहासाठी पार्श्वभूमी तयार करता येईल याची विवाहेच्छुक तरुण तरुणींनी विचार गंभीरपणे करायला हवा ठराविक बाबींचा अत्याग्रह हा आपल्या वैवाहिक आयुष्याला मारक आणि बाधक ठरत आहे आणि कल्पनांचे इमले रचूनही वास्तवात एकाकीपणे जगण्याची वेळ येत आहे आयुष्याची संध्याकाळ जवळ आल्यावर हा विचार करण्यात आपण एवढी मोठी चूक केली त्याचे परिणाम वैयक्तिक आयुष्यावर तर पडणारच पण सामाजिक संतुलनसुद्धा बिघडणार आहे आपल्या संस्कृतीलासुद्धा या बाबी मारक ठरत आहेत स्त्री पुरुषांच्या आयुष्याची पूर्णता पु हिवंशवृद्धी मुलांचे संगोपन शिक्षण ग्रहस्थाश्रम आणि वानप्रस्थाश्रम या पायऱ्यातूनच होत असते आपण विवाह संस्थेचा पाया आणि ढाचा उकडून टाकत आहोत आपले अपेक्षांचे दुराग्रह आपल्याला कुठे घेऊन जात आहेत यावर गंभीरपणे आत्मचिंतन करण्याची वेळ आली आहे लोकसंख्येत वृद्ध लोकांचे प्रमाण वाढल्याने जपानसारखे प्रगत विकसित राष्ट्र गंभीर परिणामांना सामोरे जात आहे घरातील वैयक्तिक विवाहाचा प्रश्न राष्ट्रीय दृष्टिकोनातून किती गंभीर आहे हे तेथील परिस्थितीचा अभ्यास केल्यास कळू शकेल शेवटी जी तडजोड वय वाढल्यावर करणे अपरिहार्य आहे त्यासाठी सगळे तारुण्यपणाला लावून अपेक्षांचे ओझे किती काळ व्हायचे एवढे करून पुन्हा आपण केलेल्या अपेक्षा पूर्ण झाल्याच नाहीत तर मग इतका वेळ म्हणजे वाया गेलेली अमूल्य तारुण्याचे वर्ष घेतलेले एफर्ट्स आणि वाढलेल्या वयाचे काय कृपया संवादाचे पूल बांधून लवकरात लवकर वैवाहिक आयुष्याची स्थिरता कशी प्राप्त करता येईल यासाठी काही पावले उचलावीत याचा मुळापासून विचार व्हावा अशी अपेक्षा आज अपेक्षाचे ओझे वाढवून नाहक मुलामुलींचे वय निघून जात आहे याची खंतना मुलांना न पालकांना आजचा काळ आजची परिस्थिती काही वर्षांनी तशीच राहील हे सांगता येत नाही आजचा पैसा सुख ऐश्वर्य आरोग्य काही वर्षांनी तसेच राहील हे सुद्धा सांगता येत नाही पालकांनी आणि मुलामुलींनी भविष्याचा विचार करून आजचा निर्णय घ्या अपेक्षांच्या जंजाळात अडकून न राहता समजदारीने निर्णय घ्या योग्य वेळेत योग्य वयात विवाहाचा निर्णय घ्या काळ निष्ठूर आहे चुकीला त्याच्याकडे माफी नाही आणि नंतरच्या पश्चातापाला अर्थ नाही आवडल्यास पोस्ट फॉरवर्ड करा